बा.
दिगंबरा येई बाधिता अवधूता येई बा.
दिगंबराय बाधता अवधूताय बा.
दिगंबरा येई बाधता अवधूता येई बा.
दिगंबराय बाधता अवधूताय बा.
दिगंबरा येई बाधता अवधूता येई बा.
दिगंबराय बाधता अवधूताय बा.
दिगंबरा येई बाधता अवधूता येई बा.
दिगंबराय बाधता अवधूताय बा.
दिगंबरा येई बाधता अवधूता येई बा.
दिगंबराय बाधता अवधूताय बा.
सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादि लक्षणं एकं नित्यमचलं सर्वादि भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि.
साक्षीभूतं
नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरञ्जनं नित्यबोधं चिदानंदं गुरुब्रह्म ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरु गुरुनादिनादिचे गुरुपरं दैवतं गुरुपरं धर्म नास्ति तस्मै श्री गुरुवे नमः.
नमामि.
सद्गुरुनाथ महाराज की जय.
तया काशी नगराते तापसी असती बहु अनेक भूत संन्यासी ती अवधूत तप करीती दारुण.
हो, त्या काशीमध्ये अनेक कितीतरी संन्यासी होते, महादारुण तप करत होते, अनुष्ठान करत होते.
तयात श्री गुरु ब्रह्मचारी योगाभ्यास धुरंधरी करिताची तपस्वी रे आणि नव करीती मनाते.
आता त्या ठिकाणी तो श्री गुरु होते, तीर्थ ठिकाणी तप करत होते अभिनव, म्हणजे सर्वांमध्ये ते स- श्री गुरुची मूर्ती दिसत होती. त्या तापस्व्यामध्ये तर सर्वश्रेष्ठ मूर्ती दिसत होती, त्याचं त्या सर्वाला नवल वाटत होतं.
म्हणती पहावो ब्रह्मचारी तप करीतो नाना परी तैसे वैरागे याचे उदरी आणि निर्लिप्त असे परिसा.
पाहावं म्हणजे तपस्वी पाच सात वर्षाचं लेकरू आता श्रीपाद, त्या सर्वाला त्याचं कौतुक वाटू लागलं. याच्या हृदयाच्या ठिकाणी म्हणजे असं कसं वैराग्य उत्पन्न झालं असेल एवढ्या लहान वयामध्ये, असं ते त्या ठिकाणचे तपस्वी असणारे म्हणून.
शरीर स्वार्थ नाही असे योग होय हा संन्यासी, योग्य होय हा संन्यासी स्नान करीतो त्रिकाळेशे मणिकर्णिका तीर्थाती.
आता याला म्हणजे शरीर संन्यास खरा योग्य संन्यासी होईल म्हणजे हे त्रिकाळ संध्या स्नान करतो म्हणजे त्या मणिकर्णिकेमध्ये तर खरा खरंच म्हणले या बालवयापासून हा खरा मुला संन्यासी योगीराज होईल म्हणले.
ऐसे स्तोत्र नित्य करते समस्त संन्यासी येती. वरद होता एक येते श्री कृष्ण सरस्वती नामी.
आता त्या ठिकाणी असं सर्व त्या ठिकाणी येत होते. सद्गुरूचं आपल्या मतीप्रमाणे स्तुती स्तोत्र करत होते. त्याच्यामध्ये एक वरद होता नरसिंह, काय त्याचं नाव,
वरद होता एक येती कृष्ण सरस्वती नामी.
हा हा कृष्ण सरस्वती नाम होतं. तो वयानं वृद्ध होता, ते त्या ठिकाणी आला.
तो केवळ ब्रह्मज्ञानी तपस्वी असे महामुनी. सदा देखोनी नयनी स्नेह भावी भावी तशी.
आता त्या ठिकाणी ब्रह्मज्ञान होतं त्याला संपूर्ण, त्या कृष्ण सरस्वतीला. आणि हा सर्व त्याचं हे ज्ञान, याचं हे वाक्य ऐकून, या लेकराचं सर्व बघून त्याला स्नेह फार झाला, त्याच्याविषयी आवड झाली.
मने समस्त यतीश्वराशी न मना नर ब्रह्मचारीशी. अवतार पुरुषाती तापसी विश्ववंदे दिसतसी.
माझा त्याला म्हणू लागला ते बाबा म्हणले हा प्रत्यक्ष म्हणले मनुष्यवेश नसून प्रत्यक्ष या ठिकाणी ईश्वराचा अवतार पुरुष दिसत आहे, म्हणून हा आपला सर्वाला वंदनीय आहे. म्हणून तो कृष्ण सरस्वती अति वरदा असलेला माणूस आणि सर्व ब्रह्मज्ञानी असलेला ते परमेश्वराचा अवतार होय आणि अवतार कार्यासाठी आलेली आहे असं त्या ठिकाणी ते बोलू लागले.
वैसा दाकुटा म्हणून नमन कराल तुम्ही मुनी. प्रख्यात मूर्ती हा त्रिभुवनी आम्हा वंदे असे देखा.
माझा ते सगळ्या लोकांना तिथं संबोधून सांगू लागले की बाबा म्हणले हा वय धाकूट आहे, बाळ लेकरू आहे लहान, म्हणून याला वय नमस्कार करणार असाल म्हणले, परंतु प्रत्यक्षात ईश्वराचा अवतार आहे म्हणून आम्हाला सुद्धा वंद्य आहे, आम्ही सुद्धा नमस्कार करतो असं ते त्या ठिकाणी कृष्ण सरस्वती म्हणू लागले.
वरदाकेपणे आम्ही यासे वंदिता दुःख सकळाशी. विशेष आम्ही संन्यासी मूर्ख लोक नेनती.
आम्ही वर्ध वर्ध झालेलो आहोत म्हणजे आम्ही विशेष संन्यासी आहोत आणि ज्ञान बी आहे. मग आता जे आम्ही एवढं वर्धा असून संन्यासी वेश असून आम्ही त्या लेकराला ईश्वर समजून आम्ही नमस्कार करत आहे. बाकी जर तुम्ही याला एक लहान लेकरू आहे याला नमस्कार कसा करावा म्हणून असा जर मूर्खपणा करसाल तर परमेश्वराच्या दर्शनापासून वंचित राहाल म्हणजे.
या कारणे आम्ही यासे विनवू परोपकाराशी. संन्यास देता समस्ताशी भक्ती होईल स्थिर मनीय.
माझा यासाठी परोपकाराने आम्ही विनू म्हणजे आणि संन्यास दीक्षा दिल्यावर भक्ती अशी स्थिर होईल आणि जगावर परोपकार होईल, अज्ञान जीवाला हो ज्ञान उपदेश करील, हा अवतार पुरुष आहे असं ते ठिकाणी म्हणू लागले.
लोकानुग्रहानिमित्ते हा होय गुरु समर्थ. याचे दर्शन मात्रे पुनीत आम्ही परिसा.
माझा लोकानुग्रहासाठी हा गुरु आहे म्हणजे समर्थ, याच्या दर्शने आम्ही पुण्यित झालो, असं ते त्या ठिकाणी म्हणू लागले.
या कारणे बाळकाशी विनवू आम्ही विनय विनयेशी, आश्रम घ्यावा संन्यासी पूजा करू एक भावी.
मग आता यासाठी आम्ही लेकराला विनवित आहोत म्हणले, आता तुम्ही आश्रम संन्यास आश्रम घ्या, एक भावानं आम्ही तुमची पूजा करू. असा तो बा, बा, बालकृष्ण सरस्वती जो काय येती म्हणजे वरदा असा असणारा तपस्वी त्या ठिकाणी बोलू लागला.
म्हणून आले तयाजवळी ताती मुनी सकळी, एका तापसी स्तो ममाळे मोळे विनंती असे परिसा.
आता त्या ठिकाणी सर्व जे काही तपस्वी होते त्या परिसरातले त्या ठिकाणी आले. तर तुम्ही म्हणले आता या ठिकाणी तपस्वी म्हणजे प्रत्यक्ष चंद्रमौळी महाशिव शंकर स्वरूप दिसत आहे तुमचं, तर तुम्ही संन्यास घ्या असं त्या ठिकाणी म्हणू लागले.
लोकानुग्रहा कारणे तुम्ही आता संन्यास घेणे, आम्हा समस्ता उद्धरणे पूजा घेणे आम्हा करवीय.
मग आता त्या ठिकाणी लोकाच्या अनुग्रहास्तव तुम्ही आता संन्यास घ्या आणि आमची पूजा घ्या आणि आमचा उद्धार करा, अशा प्रकारची त्या श्रीपाद वल्लभाची विनंती त्या ठिकाणचे जे तापस्वी होते ते करू लागले.
या कलियुगी संन्यास म्हणून निंदा करती सकळ जन, स्थापना करणार कोण न दिसती भूमीवरी.
आता या ठिकाणी संन्यासाची निंदा करतात म्हणजे सगळे लोक. मग आता असं कोण आहे स्थापना करणार भूमीवर दुसरा? मग आता इथं कसं आहे तर म्हणजे आता एवढ्या बाळवयामध्ये संन्यास घेतला, मग आता लोकायला अज्ञान लोक आता ते एका एका प्रकारानं बोलणार, त्या ठिकाणी सर्व निंदा करतात म्हणजे.
यज्ञ दान ग्वालंबन संन्यास घेता ती दूषण, फल पैतृक व्रतांगन करू नये म्हणता ती.
आता या ठिकाणी यज्ञ घेतल्याच्या नंतर यज्ञ पवित्र घालून संन्यास धारण केल्याच्या नंतर मग त्या संन्याशानं पुन्हा भ्र अंगणा करू नये व्रत त्या ठिकाणी की आपली विवाह करू नये, ब्रह्मचारी राहिलं पाहिजे असं म्हणतात म्हणजे.
करिता कलियुगाते निषेध बोलती जन समस्त, संन्यास मार्ग सिद्धांत वेद समंत विख्याती.
संन्यास घेतल्यावर गृहस्थ आश्रमामध्ये त्याला निषेध केलेला आहे की त्या संन्याशानं पुन्हा विवाह करू नये आणि त्यानं भार्या स्वीकारू नये, हा निषेध आहे म्हणले. या गृहस्थ आश्रमी त्याचा निषेध करतात. संन्याशानं ब्रह्मचार्यपूर्वक वर्तन केलं पाहिजे म्हणले.
पूर्वी ऐसे वर्तमानी निषेध केला सकळ ही जनी, श्री शंकराचार्य अवतारुनी स्थापना केली परिसा.
असाच पूर्वी असाच निषेध केला म्हणजे गृहस्थाश्रमी. मग शंकराचार्यानं दसनाम संन्यासाची स्थापना केली म्हणजे.
तयावरी तुके दिवसे चालत आला मार्ग संन्यास, कली प्रबळ होतानास पुनरुपी निंदा करिता ती.
मग आता इथं आता संन्यास त्यानं स्थापन केला, दसनाम संन्यासाची स्थापना केली श्री शंकराचार्यानं. तेव्हापासून आतापर्यंत हे सर्व काही संन्यास त्यानं स्थापलं त्याप्रमाणे त्या पद्धतीने तो चालत आला. आणि केव्हा तरी संन्यासाची विटंबना झाली, नाश झाला तर लोक त्याला निषेध करतात आणि त्याच्याविषयी निंदा करतात म्हणजे.
आश्रमाचा उद्धारे सकळ जना उपकारे करावा कृपा सागर म्हणती सकळ मुनी जन.
मग या आश्रमाचा उद्धार होईल आणि सर्वावरही म्हणजे कृपा होईल तुमची, आमचा उद्धार होईल, तर कृपा करून तुम्ही संन्यास दीक्षा घ्या, असे तिथले मुनिजन लोक बोलू लागले.
हे कोणी त्याची विनंती श्री गुरु मुनी आश्रम घेती वरद कृष्ण सरस्वती तयापासून परिसा.
माझा त्या ठिकाणी काय केलं तर त्या श्रीपादानं काय केलं तर त्या सर्वांची विनंती ऐकली आणि तो वरद संन्यासी तपस्वी होता श्री बाळ बाळकृष्ण सरस्वती, कृष्ण सरस्वती म्हणायचा, तर त्यांच्याकडून त्यानं एक लोकलौकिकासाठी एक गुरु म्हणून त्याला मानून त्या ठिकाणी संन्यास त्याने धारण केला त्यांच्याकडून.
ऐसे म्हणता सिद्ध मुनी विनवितसे नामकरणी संदेह होतो माझे मनी कृपानिधी मुनिराया.
असं म्हणल्याच्या नंतर त्या ठिकाणी नामधारकाच्या मनामध्ये संशय आला, म्हणून लगेच विनंती केली नामधारकानं सिद्ध स्वामीला.
म्हणते श्री गुरु तोची जगद्गुरु त्यात झाला अनेक गुरु त्रिमूर्तीचा अवतारू कोणे परी दिसतशी.
माता महाराज म्हणले तुम्ही तर म्हणले तो येती राज का जो का बा, बालकृष्ण सरस्वती ते त्यांचे गुरु म्हणता म्हणे. आता तो बाल सद्गुरु तर जगद्गुरु आहेत म्हणे, त्रिभुवनाचे गुरु आहेत म्हणे, आणि गुरुला गुरु म्हणता याच्या थोडस मला म्हणले देवा याच्याविषयी शंका वाटत आहे म्हणे.
सिद्ध म्हणे शिष्याशी सांगेन याची स्थिती कैशी पूर्वी श्री रघुनाथाशी झाला वशिष्ठ केवी गुरु.
माझा याचे सर्व तुला दृष्टांतपूर्वक पुरावा देऊन सांगतो ऐक म्हणले. पूर्वी ईश्वराचा अवतार श्रीराम प्रभू होती, परंतु म्हणले श्रीकृष्णा संदीपाना शरण गेला, तसंच श्रीराम वसिष्ठा शरण गेले म्हणले देवासून बी. बाबा हे देव मनुष्य ज्या कर्मभूमीला मानव वेशामध्ये आल्याच्या नंतर हे गुरु तर करावंच लागते, गुरु पाहिजे, गुरु परंपरा आहेच म्हणले.
आठवा अवतार श्री कृष्ण देवासे संदीपानी झाला गुरु कैशी अवतार होताची मा मनुष्य तया परी राटावी.
माझा त्या ठिकाणी आठवा अवतार जो श्रीकृष्ण परमात्माचा अवतार झाला, संदीपाने गुरु केला, मग देवासून गुरु कसा केला म्हणजे कृष्णान, तसं म्हणले मनुष्य वेशामध्ये या धर्तीवर अवतार झाल्याच्या नंतर मनुष्य वेशाची मनुष्याची जे राहटी आहे, मनुष्य वेशाचं जे मनुष्याचं जे वर्तन आहे त्या वर्तनाप्रमाणेच राहावं लागते म्हणले, आणि हा गुरु हा करावाच लागते म्हणजे अवतार जरी देवा जरी असला तरी.
या कारणे श्री गुरु मूर्ती गुरु केला तो कृष्ण सरस्वती भोकाळीचा होता येते म्हणून त्याचे मानिली.
म्हणून यासाठी ते कृष्ण सरस्वती बहुत काळाचा दिवसा पुराणा होता, खूप बरचसे वय झालं होतं आणि ब्रह्मज्ञान संपूर्ण झालं होतं, तर महा तपस्वी होता, संन्यास वेश धारण होता, म्हणून त्या कृष्ण सरस्वतीला गुरु मानलं यतिराज श्रीपाद वल्लभानं.
म्हणे सिद्धासे स्वामी कथा निरोपिलीशी वृद्ध कृष्ण सरस्वतीसे गुरु केले म्हणून या.
माझा या ठिकाणी वृद्ध कृष्ण सरस्वतीशी गुरु केले म्हणून श्री गुरुची कथा वर्णन केले म्हणले सिद्धा स्वामींना नामधारकाला सांगितले.
समस्त येत ईश्वराहून तयाशी तिथला बहुमान श्री कृष्ण कृष्ण सरस्वती तो पूर्वी कोण कोण गुरुचे मूळ पीठे.
माझा सर्वाहून जास्त मान त्या कृष्ण सरस्वतीला दिला. तर हा कृष्ण सरस्वती पूर्वीचे मूळचे कोण होते त्याच्याविषयीची कथा सांगतो ऐका म्हणजे.
विस्तारून या मासे निरोपावे कृपेशी त्याने माझे मानसे संतोष होईल स्वामिया.
मग त्या कृष्ण सरस्वतीची विस्तारपूर्वक समजून सांगा म्हणजे कथा, त्यांना आमचं समाधान होईल असं नामधारक सिद्धाला म्हणू लागले.
ऐसे शिष्य विनविता तो सांगे विस्तारता मूळपीठ आद्यंता गुरु संतती परिसा.
माझा असं विचारल्याच्या नंतर त्याच्या प्रश्नाखातर जे काही कृष्ण सरस्वतीचं जे काही मूळ कथा होती जन्मापासूनची ती विस्तारपूर्वक श्री गुरु सांगू लागले.
आदिपीठ शंकर गुरु तदनंतर विष्णू गुरु तदनंतर चतुर्वक्र गुरु हे मूळपीठ अवधारी.
आता मूळपीठ गुरुचे मूळ गुरु गादी कोणती आहे? तर आदिनाथ गुरु महादेव म्हणले, महादेवापासून विष्णू म्हणले, विष्णूचा म्हणले ब्रह्मदेव, आणि अशा परंपरा देवतापासून महादेवापासून तिथून हे सर्व परंपरा गुरु शिष्याची परंपरा गादी चालू आहे.
तदनंतर वशिष्ठ गुरु तेथुनी शक्ती पाराशरू तयाचा शिष्य व्यास थोरू जो अवतार विष्णूचा.
त्याच्यानंतर म्हणजे वशिष्ठ गुरु श्री याचा रामाचा, श्रीरामाचा, कृष्णाचा संदीपान गुरु, पाराशराचा व्या व्यासाचा गुरु पाराशर, अशी हे शिष्य परंपरा आणि गुरु परंपरा अशा प्रकारचे आले बाप्पा म्हणजे.
तयापासून सुख गुरु जाणे गोंड पादाचार्य सगुण आचार्य गोविंद तयाहून पुढे आचार्य तो शंकर झाला.
आता त्या ठिकाणी मग पुढे व्यासाचे गोविंदाचार्य, गोविंदाचार्यापासून शंकर झाला म्हणजे, आणि तो दसनाम संन्यास स्थापन केले त्यांचे ते गुरु, अशी गुरु परंपरा महादेवापासून इथपर्यंत आपल्या मनुष्य लोकापर्यंत सर्व सांगा नामधारक साला सांगू लागले.
तदनंतर विश्वरूपाचार्य पुढे ज्ञानबोधनी गिराये त्याचा शिष्य सिंह गिरये ईश्वर तीर्थ पुढे झाले.
विश्वराचार्याचा सिंहगिर, सिंहगिरापासून ईश्वर तीर्थ पुन्हा त्याच्या पुढे झाले.
तदनंतर सिंह तीर्थ पुढे शिष्य विद्यातीर्थ शिवतीर्थ भारती तीर्थ गुरु संतती अवधारी.
आता शिवतीर्थ, भारती तीर्थ हे तीर्थ दसनाम संन्याशापैकी जसं की आपण नाव आहे त्याचे गु, गिरी, बन, भारती, सागर, तीर्थ, त्याप्रमाणे ही अशी गुरु परंपरा झाली.
मग तयापासून विद्यारण्य श्रीपादमुनी विद्यातीर्थ म्हणून पुढे झाला पुरीसा.
त्या तीर्थापासून विद्यारण्य म्हणून झाले, अरण्य झाले.
असे झाले ते दहा दहा नावं पडली, असे त्याच्यापासून ते झाले बाबा म्हणजे.
त्याचा शिष्य मळी आनंद देवतीर्थ सरस्वती वृंद तेथून सरस्वती योगेंद्र गुरुपीठ येणे परिया.
मग नंतर मळी आनंद झाला, मग देवतीर्थ झाला, तिथून सरस्वती, मग त्यांच्यापासून सरस्वती झाली. हे सरस्वती बी दहा दसनाम संन्याशापैकी एक नाम आहे सरस्वती. गिरी बन भारती सरस्वती सागर अरण्य.
यादवेंद्र मुनीचा शिष्य तोची कृष्ण सरस्वती विशेष बहुकाळीचा संन्यासी म्हणून विशेष मानिती.
यादवेंद्र सरस्वती कृष्ण सरस्वतीचे गुरु होते. यादवेंद्र सरस्वती यादवेंद्र सरस्वतीचे शिष्य होते बा कृष्ण सरस्वती. हा बहुकाळाचा संन्यासी होता, जुना म्हणजे बऱ्याच दिवसाचा तपस्वी वृद्ध झालेला संन्यासी होता.
येणे परे श्री गुरुनाथ आश्रम घेती चतुर्थ संन्यास मार्ग स्थापनार्थ नरसिंह सरस्वती.
अशा प्रकारानं चतुर्थ आश्रम या ठिकाणी घेतला. संन्यास मार्गाची स्थापना करण्यास नरसिंह सरस्वती ही त्या ठिकाणी नामाभिधान द्यायचे झाले.
समस्त वेदाचा आरती सांगता झाला श्री गुरुनाथ म्हणून वंदिती समस्त त्या काशी नगराती.
सर्व तीर्थाचा, सर्व शास्त्राचा, सर्व याचा तीर्थाचा सर्व काही अर्थ सांगता झाला. सर्वच ज्ञान सर्वच खुणा सांगू लागल्या, त्यानंतर सर्वाला वंद्य झाला म्हणून सर्व नमस्कार करू लागले.
ख्याती केली अति घन तया वाराणसी वाराणसरी वाराणसी भुवनी येती समस्त येऊन सेवा करती श्री गुरुची.
त्या ठिकाणी वाराणसीच्या ठिकाणी राहून श्री गुरुने ख्याती केली, सर्वत्र कीर्ती पसरली आणि सर्वच दूर दूरून त्या ठिकाणी भक्त लोक येऊन गुरु श्री गुरुची सेवा करू लागले.
मग निघाले ते दोन्ही बहुत शिष्य समवेत मुनी उतरा उतर तीर्थी बद्रीवनी अत्यंत तीर्थ पावया.
मग त्या ठिकाणी श्री गुरु निघाले. तीर्थ करत करत बहुत सगळं संघ काही बरेचसे शिष्य मंडळी सोबत घेतले आणि बद्री तीर्थाला ठिकाणी बद्री बद्रीनाथाला बद्री तीर्थाला आले.
सवे घालून मेरुशी तीर्थे नवखंड क्षितीशी सांगता विस्तार बहुवशे एक शिष्या नामकरणीय.
मग आता सवे मेरूला घातलं, प्रदक्षिणा घातली. आपण जसं उजवीकडून प्रदक्षिणा घालतो तसं मेरू पर्वताला प्रदक्षिणा घातली आणि कितीतरी असंख्य तीर्थ त्याने त्या प्रति तलावर केले, तीर्थाचं दर्शन घेतले. म्हणते
समस्त तीर्थे अवलोकिते सवे शिष्ये ती सहित भूमी प्रदक्षिणा करीत आले गंगा सागराशी.
सर्व सोबत शिष्य मंडळी घेऊन मेरू प्रदक्षिणा करून भूमी प्रदक्षिणा करत करत मेरू सागरापासून कुठं आले?
गंगा गंगा
गंगासागरापर्यंत आले.
सिद्ध म्हणे नामांकिता समस्त चरित्र सांगता विस्तार होईल बहुकथा म्हणून तो मात्र सांगतो परिशिया.
सिद्धस्वामी म्हणजे याची संपूर्ण जर कथा सांगायला गेली, कुठं कुठे गेले, कोण्या कोण्या तीर्थाला गेले, या सविस्तर तीर्थाचे नाव आणि तिथल्या तीर्थाचं महत्व आणि तिथं भेट दिलेल्या भक्ताचं शिष्याचं, तर हे सर्व सांगायला तर फार ग्रंथ मोठा विस्तार होईल म्हणले. म्हणून या ठिकाणी मुख्य मुख्य सांगून थोडक्यामध्ये सांगून सनी या या ठिकाणी कळण्यासाठी सांगितलं आहे बाबा, सविस्तर काही सांगता येत नाही म्हणजे.
समस्त महिमा सांगावयासे शक्ती कैची आम्हाशी अनंत महिमा त्रिमूर्तीसे गुरुचरित्र परिशिया.
सर्व काही महिमा सांगायला शक्ती पाहिजे, तेवढं ज्ञान आमच्यापाशी काय म्हणले. अनंत महिमा सद्गुरूचे आहे, ते थोडंच एका मुखानं त्या महिमेचं वर्णन होणार आहे सद्गुरूच्या, परंतु त्यातला जो काही भाग आहे मुख्य मुख्य तो या ठिकाणी गुरुचरित्रामध्ये आम्ही वर्णन करण्याचा आणि ते कथा भाग लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. असं त्या ठिकाणी नामदा तो जे का नाव ग्रंथ करता होता ते म्हणू लागले.
गंगासागरा पासावे तटाक यात्रा करीत देव प्रयागस्थानी गुरुरावे येथे झाले परिसा.
मग गंगासागरापासून त्या तीर्थ करत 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 सर्व तीर्थ करत करत प्रयाग तीर्थाला त्या ठिकाणी सद्गुरू आले.
तया स्थानी असता गुरु आला एक दिवस गुरु माधव नामासे विप्रो श्री गुरुशी भेटला.
मला त्या गंगासागरापासून प्रयाग तीर्थाला आल्याच्या नंतर त्या ठिकाणी एक ब्राह्मण होता महादेव म्हणून, आणि ते महादेव येऊन सद्गुरूला भेटले.
ब्रह्मज्ञान तयासी उपदेश केला प्रीतीशी चतुर्थ आश्रम तयासी देते झाले परिसा.
मग त्या महादेवाला ब्रह्म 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 त्या महादेव जे होता त्या महादेवाला काय केलं तर चतुर्थ आश्रमाचं सर्व काही ज्ञान दिलं, ब्रह्म ब्रह्मज्ञान त्याला सांगितलं सद्गुरूने, आणि चतुर्थ आश्रमाची त्याला माहिती दिली. अशा प्रकाराने महादेवाला सांगितलं. म्हणजे
नाम माधव सरस्वती तया शिष्याती ठेविती तयावरी अति प्रीती शिष्यामध्ये परिसा.
माधव सरस्वती म्हणून त्याचं नामकरण केलं आणि आता आपला अति प्रीतीचा शिष्य आवडीचा म्हणून त्या ठिकाणी सद्गुरूने त्याच्यावर अति प्रीती केली.
सिद्ध म्हणे नामकरणी शिष्य झाले येणे परी येणे गुणी अखिल येती नामकरणी सांगेन एकैचे एकचिती.
मग ते सिद्धस्वामी नामधारकाला म्हणू लागले, अशा प्रकाराचे शिष्य झाले, अजून कोण कोण शिष्य झाले त्याचे मी नाम सांगायला एक बापा म्हणले.
गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र कामधेनू एकता होय महाज्ञानू लाभे चारी पुरुषार्थी.
हा गंगाधराचा जो सूत आहे नंदनू म्हणजे त्याने हा कामधेनू सारखा असणारी कथा अमृत श्री गुरु चरित्र ग्रंथ लिहिण कथा लिहिली आहे. आणि त्यांच्या जे जे काय श्री गुरुने या ठिकाणी जे मतीला सुचवलं ते ते त्या ठिकाणी ते ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे. म्हणजे
इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वत्यो यत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे श्री गुरुचरितार्थ चरितार्थ श्रवण ग्रहण गुरु परंपरा कथन नाम द्वादशोध्याय गोडा. सद्गुरुनाथ महाराज की जय.
आनंदाची आरती
प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या ज्योती
गाती भक्त जय आनंद गरजती. आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा
प्रेमे नाचती.
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळा जीवाचा
साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीतानंद सर्वाची सार आकार निराकार
पराहुन परे
माया चैतन्य रचला संसार पिंडया ब्रह्मांड अवघा निराकार.
जय देव जय देव
जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचा
तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
कविता ब्रह्मा माईके सकळ
मिथ्या प्रपंचे जैसे आबाळे मृगजळ संसार भ्रांतीचे पडळ. आत्मा राम शरण आत्मा राम शरण
परब्रह्म केवळ. जय देव जय देव जय आनंद रूपा सकळ जीवाचा साक्षी प्रदीपा
सद्गुरु स्वरूपा जय देव जय देव.
श्री गुरुदेव सद्गुरु महाराज दत्ता प्रभु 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 दत्ता श्री गुरुदेव सद्गुरु
की जय. महाराज की जय.
आपली अनुसया माई की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज गुरु ब्रह्मचारी महाराज जगमित्र बाबा की जय.
सद्गुरु की जय. की जय.
दत्तात्रय महाराज की जय. देवा दत्ता देता देव दत्ता देता.
देता देता देवा.